बाहुलच्या रोडला तुम्ही काम केलं पाहिजे आणि ते सरांनी मान्य केलं. म्हणजे काही माणसं आहेत अशी की लहान असून देखील ऐकणाऱ्या विचारांची लोक आहेत, पण अशी माणसं आज भरपूर कमी आहेत आणि ही आपल्याला माणसं घडवायची आहेत. हे भारतीय बौद्ध महासभेच्या मा-, माध्यमातून घडवूया आणि हीच खरे भगवान बुद्धाच्या जयंतीच्या सर्वांना पुन्हा एकदा मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या भगवान बुद्धांच्या जयंतीनिमित्तानं आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी उपस्थित आहोत.
ह्या सर्व जडणघडणीचे आम्ही साक्षीदार आहोत. धम्मदीप अनुशासनपासून मी साक्षीदार आहोत. आणि त्यानंतरही भारतीय बौद्ध महासभेची स्थापना, सतोदीर भाऊनी खाल्लेला मार सर्व वेद वेदनादायक होता. परंतु हे सर्व का बोलायचं नाही, अनुभव जरी असेल तरी तो फक्त कपाट गाठीशी बांधायचा आणि पुढे जायचं, असं आम्हाला जुन्या लोकांनी सांगितलं. आणि आपल्या तालुक्यामध्ये संघटितपणा करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं सतोदीर भाऊनंतर ह्या भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष झाले असतील ते श्याम मोरे झाले.
सामान्य उदाहरण नेहमी सांगत असतो की अबोल असणारा प्राणी बकर किंवा बकरी काय करते? आपण बाबळीच्या झाडाला काटे असते, त्याची एक फांदी जर काढली त्या बकऱ्यांच्या पुढे टाकली तर नाजूक जिभेनं ती बकरी काय करते? पाला पालाच तेवढा खाते, काटे बाजूला सरते तेही जिभेनं, आणि आपलं जीवन आपली उपजीविका पूर्ण करते. तसं आपल्याला जे जे वाईट आहे ते बाजूला करून चांगली जीभ ठेवून धार्मिकतेची धार्मिकतेच्या विचाराची जीभ जवळ ठेवून आपण समाजापरी आपलं जीवन समर्पित कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या सर्वांना प्रथमतः या बुद्ध पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना सविनय जय भीम करतो. आज तथागतांच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडल्या आतापर्यंतच्या वक्त्यांनी खूप छान सांगितलं, परंतु तथागतांच्या प्रत्येक माणसानं तथागतांच्या आयुष्यामधलं मर्म काय आहे ते काय घ्यायचं, ते काय घ्यायचं, तथागतांनी आयुष्य काय जगलं तुम्हाला सांगतो की साध्या तीन ओळीमध्ये त्याचा सार आहे की जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे, जो आपल्यापेक्षा उच्च आहे, त्याच्याबद्दल कधीही तथागतांनी असूया, त्याच्याबद्दल द्वेष कधी मांडला नाही. जो आपल्यापेक्षा खालच्या खालच्या पायरीवर आहे त्याला कधी तुच्छ लेखलं नाही, त्याचा कधी अपमान केला नाही. आणि जो आपल्या बरोबर आहे त्याला विश्वासात घेऊन नेहमी काम केलं. हे तीनच तत्व तथागतांनी अंगीकारली, म्हणून आज जगामध्ये तथागतांचं तत्वज्ञान श्रेष्ठ मानलं जातं, लक्षात ठेवा. कारण का आपण काहीच त्याग करत नाही, परंतु मगाशी अनाथपिंडकाचा उल्लेख करा साहेबांनी किंवा राजा बिंबिसार असेल की एवढे मोठे महाल, एवढे राजवस्त्र एका नुसत्या तथागतांच्या एका प्रवचनाने एवढे राजाने राजवस्त्र फेकून दिली आणि परिव्राजक झाले, हे केवढे मोठं तत्वज्ञान आहे.
माणूस निसर्गावर मात करतो, माणसावर मात करतो, पण या व्यक्तीनं पाण्यावर मात केलेली आहे. गेली दोन वर्ष पाणी नाही पिलेले. राजाभाऊ जाधव पाणी पिलेले नाहीत. पहिलं एक वर्ष नुसतं ताक पिलेले आहे तब्येतीमुळं, आणि आता गेली सात महिने नुसत्या दुधावर आहेत. आणि तरी सुद्धा भगवान बुद्धांच्या चरणी फुल वाहण्यासाठी तो माणूस इथपर्यंत येतो. हे बौद्ध धर्मानं घडवलेलं हे क्रांतीचं बीज आहे.
आणि या कार्यक्रमाला सर्वजण, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व अध्यक्ष, पाटण तालुक्याचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणी आणि त्याच पद्धतीनं सातारा जिल्हा, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष आदरणीय कांबळे साहेब, त्याचप्रमाणे माजी सचिव सरचिटणीस आमचे देवकांत सर आणि सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या विहारामध्ये येऊन सुंदर असा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी आपण सर्वांनी आभार मानतो. आणि याच ठिकाणी उपस्थित असणारे सर्व समता सैनिक दलाचे बी या ठिकाणी आभार मानतो. सज्जवजेन होतो मे जय मंगलम नत्ति मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवजेन होतो मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
वागणूक दिली, त्या भगवान बुद्धांचे विचार भारतीय संविधानात अधोरेखित केले. त्या भारतीय संविधानाला प्रमाण मानून आज सर्वजण जगभर बुद्धांचीच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील जयंती साजरी करतात.
उपाशी तापाशी खडतर अशा तपश्चर्या केली, पाक झिजले. आणि ह्या दिवसाचं महत्त्व म्हणजे असं आहे की या पौर्णिमेला, वैशाखी पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. याच वैशाखी पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं बोधिवृक्षाखाली.
पाटण तालुक्यासारखा दुर् दुर्गम भाग आणि त्यामध्ये दाडोली ही सुद्धा अगदी दुर्गम भागातील एक गाव. अगदी वाहना वाहनांच्या सोयीसुविधा अगदी अल्प, त्यासोबतच इतरही सुविधांचं अल्पावधीत असूनसुद्धा ही ही कपल इथं आलेलं आहे.
जयभीमनगर आहे आमचं आमचं नाव जयभीमनगर आहे तिथलं.
ते पूर्ण शून्यामध्ये आहे. तिथं धम्म आणि म्हणजे प्रचार आणि प्रसार काहीच नाही आहे. तर आमचे मिलिंद सर जे आहेत, पाटण तालुका अध्यक्ष, त्यांनी आम्हाला येऊन तिथं मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर आम्ही सामनेर झालो. ते सामनेर झाल्यानंतर त्यांनी जसं मार्गदर्शन आम्हाला केलं मिलिंद सरांनी, तेव्हापासून आम्ही वि म्हणजे या स बोधिसत्व विहारामध्ये यायला लागलो. आणि जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतात पाटणमध्ये तेव्हा आम्हाला स्वतः मिलिंद सर आमंत्रण करतात आणि त्या आमंत्रणाला मान देऊन आम्ही इथं उपस्थित राहतो. आणि त्यांनीच आम्हाला समता सैनिकसाठी पण म्हणजे प्रोत्साहित केलं आणि त्यामुळं आज आमचे जयभीमनगरमधले सात महिला आणि माझे मिस्टर उमेश गायकवाड, आम्ही आठ समता सैनिक तिथं तयार झालो आहोत.
समता सैनिक ही काय कन्सेप्ट आहे, काय सांग, कोणाचं संरक्षण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह केला तेव्हा त्याच्यानंतर ते जेव्हा रायगडावर वगैरे जात होते त्यांच्यावर पण भरपूर हल्ले वगैरे होत होते. मग ते हल्ले जेव्हा होत होते तेव्हा त्यांनी एक दल निर्माण केलेला, एक सेना निर्माण केली. ती सेना अशी केली की समता सैनिक दल, त्याला नाव दिलं समता सैनिक दल. ते सैनिक जे होते, जे त्यांचे संरक्षण करणारे, तेव्हा जे रायगडावर गेल्यानंतर त्यांनी जे त्यांच्यावर जेव्हा हल्ला झाला तेव्हा ज्या सैनिकांनी त्यांचं संरक्षण केलं, जे आपले बांधव होते, धम्मबांधवच होते, मग त्यांनी जेव्हा त्यांचं संरक्षण केलं त्या संरक्षण करणाऱ्या संघटनेला त्यांनी समता सैनिक असं नाव दिलं.
सर्वांना जय भीम.
सर्वांना जय भीम. आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आज आपण बोधिसत्व बुद्ध विहार कॉटेज या ठिकाणी साजरी करत आहोत. तर आदरणीय पाटण तालुका अध्यक्ष मिलिंदजी कांबळे सर अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आपण साजरी करत आहोत. तर ते जयंती साजरा करण्याचा अनुषंग काय आहे, उत्साह आणि उल्हास की समाजामध्ये धम्म आणि धर्म काय याची चळवळ कितपत माणसामध्ये राबवायची आणि तथागतांनी दसपारमिता, पंचशील, त्रिशरण, पंचशील याचं पालन कशा पद्धतीनं करायचं आणि त्यांनी सर्वच गोष्टीचा त्याग करून स्वतःचं जीवन नावलौकिक करून जगाला शांतीचा संदेश, दुःखमय जीवनातून मुक्तता मिळावी कशी आणि माणसानं दुःख हे माणसाच्या जीवनात येणारं आहे, जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे, मग दुःखातून मुक्तता कशी मिळवायची आणि दुःखाला कसे सामोरे जायचे. माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग येत असतात, म्हणून दुःखाला कवटाळून बसू नका असं तथागतांनी सांगितलेलं आहे.
जगामध्ये प्रचंड दुःख आहे. या दुःखाचा शोध घेण्यासाठी तथागतांनी काय केलं, पूर्ण दुःखाला या शा दुःखातून जगाला बाहेर काढण्यासाठी स्वतः तपश्चर्या केली की हे दुःखाचं मूळ कुठं आहे आणि तथागतांनी सगळ्यांना शांततेचा संदेश दिलेला आहे. त्याच शांततेचा संदेश दिल्याप्रमाणे जर आपल्या देशातील समाजातील जनता जर वागली तर निश्चितपणाने कुठंतरी आपला देश, आपला जिल्हा, तालुका, गाव हे निश्चितच तथागतांच्या आचार विचाराप्रमाणे वागले तर अतिशयच फायदा होईल. आणि तुथ तुम्ही इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक जाती धर्माचा अभ्यास केला, पण त्यांना एकमेव बौद्ध धर्म असा दिसला की तो समता आणि सम समानतेने वागवणारा आहे. दुसरं गोष्ट त्याच्यामध्ये असं नाही की जातभेद असं काही नाही आणि मी देव आहे किंवा माझी पूजा करा, मी चमत्कार करतो असे हे त्या धर्मामध्ये नाही आहे. म्हणून बाबासाहेबांनी हा धर्म, कारण हा विज्ञानवादी धर्म आहे, जगात सर्वश्रेष्ठ धर्म आहे, म्हणून बाबासाहेबांनी या धर्माची आम्हा सर्वांना दीक्षा दिली. आणि खरंच आम्ही म्हणजे आमचं भाग्य समजतो की आम्ही बौद्धिस्ट आहोत म्हणून. आणि आज इथं सर्व म्हणजे तालुक्याची, विभागाची, जिल्ह्याची कार्यकारणी आणि बऱ्याच ठिकाणी गावोगाव कार्यक्रम असूनसुद्धा तालुक्यावर बरीचशी लोकं इथं उपस्थितीत आले आणि त्यामध्ये आम्ही पण आम्ही एवढ्या दुर्गम भागातून आलो आहे, काहीरसारख्या ठिकाणावरून आम्ही इथं आलो आहे, कारण हे फक्त बाबासाहेबांची देण आहे आणि बा महामानव आमच्या बोधिसत्वाचा धम्म असल्यामुळं आम्ही इथपर्यंत पोचलो. आणि सविनय जय भीम.
आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये आल्यापासून ज्या जी बरोबरच ह्या पंचावन्न सत्तावन्न वर्षाच्या वयामध्ये जी सेवा करायला भेट भेटते आणि लोकांचा प्रत्येक गावागावा जाऊ मध्ये जाऊन आम्हाला त्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, ते केवळ भारतीय बौद्ध महासभेमुळे. जसे मगाशी काय मान्यवरांनी भाषण केलं की भारतीय बौद्ध महासभा खरोखरच माणसं घडवायचं काम करते आणि त्यातच एक मी घडलो आणि मी अनेकांना घडवायला लागलो. कारण संस्कार विभाग उपाध्यक्षपद हे माझं आहे. गावोगाव जाऊन महिला उपासिका शिबिर घेणं, बालसंस्कार शिबिर घेणं, सामनेर शिबिर घेणं, जयंतीला जयंतीच्या कार्यक्रमाला जाणं, त्या ठिकाणी आचारसंहिता शिकवणं की धम्म धम्म पाळला किंवा जयभीम म्हणलं म्हणून धम्म नाही, कारण धम्माच्या काय आचारसंहिता आहेत त्या पाळावं लागतात, त्याची पूजा मांडणी कशी असावी, त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष कसा असावा, तिथं भाषणाची सुरुवात कशी व्हावी.
अगदी चांगलं वाटतं आहे आणि संस्कार किंवा माणूस घडवणं हे सगळं काम आम्ही चांगल्या पद्धतीने करतो आहे. आमचे समता सैनिक दल पण आम्ही बऱ्यापैकी तयार केलेले आहे. भरपट सैनिक तयार झालेला आहे आमचा. आणि विशेष सांगायचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा पाटण तालुका सचिव आहे, पण मी ते करून देखील इकडे दोन्हीकडे मी चालतो आहे, कारण एक नाणं आहे त्याच्या दोन बाजू आहेत. हे समाजाच्या लक्षात यावं आणि सगळ्यांनी एका एकामेकाच्या हातात हात घालून धार्मिक काम आणि राजकीय काम दोन्ही पण व्यवस्थित करावं ही गौतम बुद्धाच्या चरणी अपेक्षा मानतो आणि मी इथंच थांबतो. जय भीम.
आज जे इथं खिरदान झालं, खिरदान केलं गेलं, खिरदान का केलं जातं, काय काय सांगाल याविषयी?
ये भगवान बुद्ध जब तपस्या कर रहे थे, ज्ञान प्राप्त कर रहे थे, तब उन्हें उनका शरीर पतला हो गया और वो चाहते थे अब जीना नहीं चाहिए और ऐसा उन्हें त्याग किया था. फिर भी सुजाता के खीर के सुजाता ने उन्हें देखा और वह एक पात्र में खीर लेकर वो गई और एक चम्मच से उन्हें खीर दे दिए और उसी खीर खाने के कारण भगवान बुद्ध को ऐसा लगा कि एक खीर का कण मुझे जीवित करता है तो मैं क्यों मरूं. ऐसा उन्होंने विचार किया और खीर का स्वीकार किया. फिर बुद्ध अपनी बिछड़ी हुई पथ पर आगे आए और वो आगे बढ़ते ही रहे. इसलिए इसलिए आज.
भारतीय बौद्ध महासभा पाटण शाखा पाटण तालुका याचे अध्यक्ष मिलिंद कांबळे सर, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया की प्रत्येक वर्षी स्वरूप कसं असतं आणि यावर्षी या जयंतीचं दोन हजार पाचशे अडुसष्टवी तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध यांची जयंती कशा प्रकारे साजरी केली गेली याच्या याचा संपूर्ण आढावा. सर नम सर नमस्कार.
नमस्कार, जय भीम. आज तथागतांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती बोधिसत्व बुद्ध विहार पाटण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा पाटण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी हा जरी कार्यक्रमाचं छोटेखानी रूप असलं तरी त्याला कारण असं आहे की नुकतीच एकशे तेहतीसावा जयंती महोत्सव अतिशय जल्लोषामध्ये तालुका शाखेनं आणि सर्व संघटना, सर्व राजकीय, धार्मिक, सामाजिक सर्व संघटनांनी मिळून संयुक्तरित्या अतिशय दैदिप्यमान असा कार्यक्रम नुकताच चौदा एप्रिलला पार पडला तालुक्याच्या वतीनं. आणि मग बुद्ध पौर्णिमा आणि ह्या बुद्ध पौर्णिमेमध्ये भारतीय बौद्ध महासभेचं जे धम्मप्रचार प्रसाराचं काम चोवीस तास चालू आहे त्याचाच परिपाक म्हणून आज प्रत्येक ठिकाणी, बहुतांश ठिकाणी बुद्धविहार आहेत. त्या बुद्धविहारामध्ये तथागतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेचे कार्यक्रम गावोगावी आज या ठिकाणी हा महत्त्वाचा ह्या पौर्णिमेचा जो दिवस आहे, अतिशय मंगल दिवस, त्यामुळं या ठिकाणी गावोगावचे कार्यकर्त्यांची आपल्याला अनुपस्थिती या ठिकाणी जाणवत आहे. परंतु यावर्षी आम्ही रॅलीचं नियोजन केलेलं नाही, तरीसुद्धा या विहारामध्ये एक साधेपणानं एक खीरदान करून, सूत्रपठण घेऊन, धम्मध्वजाला वंदन करून आणि सर्व कार्यकर कर्त्यांना, महिला भगिनी असतील, आमचे धम्मबांधव असतील, यांनी एकमेकांना सदिच्छावर शुभेच्छा देऊन हा अतिशय सोहळा शांतमय वातावरणामध्ये हर्षोल्लासामध्ये पार पाडलेला आहे. आणि पुन्हा एकदा सतर्क चॅनेलचंसुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद देतो की निश्चितच हा कार्यक्रम आपला, या कार्यक्रमाचं प्रसारण आपण जरूर कराल. पुन्हा एकदा सर्व माझ्या पाटण तालुक्यातील तमाम बौद्ध बंधू भगिनी असतील, सर्व तमाम बंधू भगिनींना या बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय बुद्ध, जय भारत.